अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. श्रीमंत होण्याआधी मिळतात हे काही खास संकेत. तर स्वामी भक्तांनो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, जेव्हा माता लक्ष्मी कोणाच्याही जीवनात आगमन करणार असते तेव्हा त्याला त्याआधीच काही संकेत मिळत असतात. आपल्या आसपास दररोज काही अशा घटना घडत असतात, त्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. धार्मिक शास्त्रानुसार याच्यातील काही गोष्टी आपल्याला शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. असेच काही शुभ संकेत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे आपल्या जीवनामध्ये आनंद आणि धनलाभ घेऊन येतात. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणताही एक संकेत दिसला तर समजा तुमचे वाईट दिवस लवकरच संपणार आहेत. तर चला जाणून घेऊया की कोणते आहेत ते संकेत जे आपल्या चांगले दिवस येण्याचे संकेत देत असतात. पहिलं, झाडूला माता लक्ष्मीचे प्रिय मानले जाते. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जात असाल आणि बाहेर निघताच तुम्हाला कोणी व्यक्ती झाडू मारताना दिसला असेल तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या कोणत्याही समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दुसरं, जर तुम्ही कुठे जात असाल आणि नवीन नवरी शृंगार केलेली तुमच्या समोर आली तर समजा तुमच्यासोबत काहीतरी चांगलं होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी कुमारी कन्या पिवळे वस्त्र घालून तुमच्या समोर आली तर समजा तुम्हाला धनाचा लाभ होणार आहे. तिसरं, जर तुमच्या घरात एकाच ठिकाणी तीन पाळी एकाच ठिकाणी दिसल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घरी लवकरच येणार आहे आणि हा धन पैसा वाढण्याचाही एक संकेत आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीजवळ पाळ दिसणे हे खूप शुभ मानले जाते. पण जर तुळशीजवळ तुम्हाला एकापेक्षा जास्त पाळी दिसल्या तर हे तुमच्या भविष्यासाठी खूप अशुभ संकेत आहे. चौथं, जर कोणत्या महिलेच्या डाव्या हातावर आणि पुरुषाच्या उजव्या हातावर अचानक खाज सुरू झाली तर हे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानक धनलाभ होणार आहे.
पाचवं, धार्मिक शास्त्रानुसार मांजरीचे रडणे खूप अशुभ मानले जाते, पण मांजरीला तुमच्या घरामध्ये पिल्ले होणे हे खूप शुभ संकेत आहे. ज्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते त्या घरात माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण असते आणि ते घर धनधान्याने भरून जाण्याचे संकेत आहे. सहावं, असं मानलं जातं की माता लक्ष्मी ज्या घरात येणार आहे त्या घरातल्या सदस्यांच्या खाण्यापिण्यामध्ये बदलाव येतो. त्या घरातील सदस्यांना भूक कमी लागते आणि कमी जेवणही पुरेसा वाटतो. घरातील सदस्यांमध्ये प्रेम, बंधुत्वता वाढते. या परिवारातील सदस्य नशा, दारू, जुगार आणि मांसाहार यांपासून दूर जातात. सातवं, सामुद्रिक शास्त्रानुसार आपल्या शरीरातील काही अवयव फडफडणे हे सुद्धा खूप गोष्टींचा संकेत देत असतात. जर कोणत्याही व्यक्तीच्या मनगटातील मधला हिस्सा फडफडत असेल तर त्या व्यक्तीला धनप्राप्ती होण्याचे संकेत आहे. याशिवाय दोन्ही गाल एकसोबत फडफडणे हेही शुभ मानले जाते. आठवं, दोन तोंडी साप घरात येणे हे खूप शुभ मानले जाते, कारण दोन तोंडी साप हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. दोन तोंडी साप हे कोणालाच आवडत नाही. ज्या घरात दोन तोंडी साप येतो त्या घरात धन पैशाची कमी भासत नाही. नववं, जेव्हा कोणत्याही व्यक्तीची वेळ बदलणार असते त्यावेळी त्या व्यक्तीला सकाळी चांगले स्वप्न पडतात. त्या स्वप्नात त्या व्यक्तीला देव, पिंपळ, वड इत्यादी झाडं, जंगलं, खनिजे दिसतात. हे त्या गोष्टीचे संकेत आहे की त्या व्यक्तीची चांगली वेळ आली आहे. दहावं, जेव्हा तुमच्या आयुष्यात चांगली वेळ येणार असते तेव्हा घरातील झाडे झुडपे, रोपटे हे हिरवेगार होऊ लागतात. त्या झाडांवर फळ फूल जास्त येऊ लागतात. त्या झाडांमध्ये विशेष म्हणजे तुळशीचे आणि केळ्याचे रोपटे आकर्षक आणि सुंदर दिसू लागते. अकरावं, शास्त्रानुसार घरात पोपट येणे हे शुभ संकेत आहे, कारण पोपट या पक्षाचा संबंध कुबेर देवाशी जोडला जातो. जर तुमच्या घरात अचानक पोपट येत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरात धन पैसा येणार आहे. याशिवाय घरात पांढरा कबूतर येणे हा सुद्धा शुभ संकेत आहे. बारावं, जेव्हा तुमच्या घरात घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये चिमणीचे घरटे दिसले आणि त्यामध्ये अंडे असतील तर समजून जा की तुम्हाला कुठून तरी लवकरच धनप्राप्ती होणार आहे. हे या गोष्टीचे संकेत आहे की तुमचा अडकलेला पैसा मिळणार आहे. पण तुम्ही कोणत्याही कारणास्तव त्या घरट्याला हानी पोचवलीत तर ते अशुभ ठरले जाईल. तेरावं, जर अचानक तुमच्या घरात अंगणात दरवाजावर किंवा अन्य कोणत्या ठिकाणी काळ्या मुंग्या दिसल्या तर हा स्पष्ट संकेत आहे की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि तुमचे थांबलेले काम संपन्न होणार आहे. चौदावं, ज्या घरामध्ये कावळ्याचे सकाळ सकाळ कावकाव करणे शुभ संकेत मानले जाते की आपल्या घरात कोणीतरी पाहुणे येणार आहेत. तसेच तुमच्या घरात सकाळी उठल्यावर कोकिळाचे आवाज ऐकू आले तर समजा की घरात लवकरच माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. पंधरावं, धार्मिक ग्रंथानुसार कोणत्याही व्यक्तीच्या घरासमोर जर गायीने जोराजोरात हंबारडा फोडले तर त्या घरात सुख समृद्धी त्याची वाढ होते. हे घरातील कर्त्या पुरुषाला लक्ष्मी प्राप्तीचा संकेत असतो. हे शुभ संकेत वाढवण्यासाठी गायीला चपाती किंवा भाकरी घालावी. सोळावं, जर कोणत्याही कारणाशिवाय तुमचे मन प्रसन्न राहत असेल तर समजून जा हा शुभ संकेत आहे. जर तुम्हाला सुखाचा अनुभव होत असेल आणि तुम्ही स्वतःला कोणत्याही कारणाशिवाय नशीबवान मानत असाल तर तुमचा नशीब चमकण्याचा संकेत आहे. सतरावं, घुबडाला माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते. जर तुम्हाला कधी दिवसात घुबड दिसले तर समजून जा की तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. अठरावं, कासव दिसणे हा सुद्धा शुभ संकेत आहे. भगवान विष्णूने कासवाचे अवतार घेतले होते. कासव तुम्हाला स्वप्नात दिसले तर तो एक शुभ संकेत आहे. हे नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत आहे. एकोणीसावे, रस्त्यात कोणाला शिक्के, घोड्याची नाल, चार पानवाले गवत भेटले तर सांभाळून ठेवावे. हे नशीब बदलण्याचे संकेत आहे. रस्त्यात घोड्याची नाळ मिळणे हे सौभाग्याची गोष्ट आहे. शनिवारचा दिवस सोडून कोणत्याही दिवशी जर तुम्हाला घोड्याची नाळ मिळाली तर स्वतःजवळ ठेवून घ्यावी. विसावे, अचानक तुमच्या घरात काळ्या रंगाच्या मुंग्यांनी गोळाकार बनवून काही खात असतील तर तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. तुमच्या घरावर धनाचा लाभ होणार आहे.
त्यांना नमस्कार करून साखर किंवा पीठ खाऊ द्यावे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.